नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आपण बघतोय डी आर भरतीसाठीचे झालेले पेपर्स आपण काही डी पेपर घेतोय काही इतर परीक्षांचे पेपर घेतोय आता जे मागे लेखापालचे पेपर झाले किंवा जीएमसीचे पेपर झाले हे पेपर घेतलेले आहेत टी सी एसने आणि तुमचा पेपर सुद्धा घेणार आहे टी सी एस त्यामुळे हा बदललेला पॅटर्न एकदम दोन हजार पंचवीस मधला तुमच्यासाठी फार महत्वाचा असणार आहे आणि तुम्ही हे प्रश्न सोडवा डी असेल आगामी काळातली तलाठी भरती असेल ग्रामशोक पशुधन पर्यवेक्षक जीएमसीचे पेपर या सगळ्यांसाठी हे लेक्चर अत्यंत उपयुक्त आहेत तुम्हाला आहे आयडेंटीफाय द मोस्ट अप्रोप्रिएट अँटॉनिम ऑफ द अंडरलाईन वर्ड इन द गिव्हन सेंटेन्स आणि हे दिलंय वाक्य द प्रोफेसर अप्रिशिएटेड द मेटिक्युलस वर्क ऑफ द रिसर्चर बट सम फाउंड इट रॅदर केअरलेस आता या ठिकाणी मेटिक्युलस हा शब्द दिलाय तुम्हाला एप्रु ॲन्टोनी विचारलं बघा अप्रिशिएटेड केअरलेस रॅदर फाऊंड आता या ठिकाणी काय म्हटलंय माहिती आहे का तुम्हाला वाक्यामध्येच त्याचा विरुद्धार्थी शब्द दिलेला आहे द प्रोफेसर ऍप्रिशिएटेड द मेटिक्युलस वर्क ऑफ द रिसर्चर आता मेटिक्युलस म्हणजे प्रामाणिकपणे काळजीपूर्वक केलेलं पण विरुद्धार्थी काय बट सम फाउंड इट रॅदर केअरलेस निष्काळजीपणे केलेलं त्याला मेटिक्युलस मेटिक्युलसचा विरुद्धार्थी शब्द आहे केअरलेस मेटिक्युलस म्हणजे प्रॉपर काम ज्याला म्हणतोय आपण ते बघा सेंटेन्स ऑफ पॅरेग्राफ आर गिव्हन बिलो इन जंबल ऑर्डर अरेंज द सेंटेन्सेस इन द करेक्ट ऑर्डर टू फॉर्म अ मिनिंगफुल अँड कु एरन पॅरेग्राफ बघा तुम्हाला जंबल जम्बलवर प्रश्न येत आहेत सारखे येत आहेत आणि ते येत राहणार आहे तुम्हाला इथे लक्ष द्यावं लागेल बघा तुम्हाला ए, पी क्यू आर एस चार हे दिले सेंटेन्स दिले आणि तुम्हाला याला लावायचं याचा क्रम The findings have come at, the, at a time when there has been a growing demand for establishing a moratorium on all deep sea mining activity. In fact, last week, 36 countries attended a council meeting of the United Nations International uh, Seabed Authority in uh, Kingston, Jamaica, for, to discuss uh, if mining companies should be allowed to extract metals from the ocean floor. अ ट्रिप ऑफ द पॅसिफिक ओशियन सी बेड दॅट वॉज माइन फॉर मेटल्स मोर दॅन फोर्टी इयर्स ॲगो हॅज स्टील नॉट रिकवर्ड अकॉर्डिंग टू अ न्यू स्टडी इट सेड दॅट द मायनिंग हॅड लेड टू लाँग टर्म सेडिमेंट चेंजेस अँड रिड्यूज द पॉप्युलेशन ऑफ मेनी ऑफ द लार्जर ऑर्गॅनिझम लिंग दिअर मायनिंग संदर्भातला विषय आहे मिटिंग होते आहे तुम्हाला शोधायचे अरे सुरुवात होऊन होईल दर तर, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला काही गिवर्ड्स असतात सुरुवात एखाद्या पॅराची जी होती ना तिथे थोडंसं सा हिस्ट्री सांगितलं जाते तुम्ही तिसरं विधान जर बघितलं ना स्ट्रीप ऑफ द पॅसिफिक ओशियन सी बेड वॉट वॉज माय इन फॉर मेटल मोर दॅन फोर्टी इयर्स आय गो हॅज स्टील नॉट रिकवर्ड अकॉर्डिंग टू अ न्यू स्टडी एका नवीन स्टडीबद्दल या ठिकाणी हे विधान सांगितलं सुरुवात येथून होऊ शकते आणि तसं जर बघितलं ना खाली ऑप्शनमध्ये तेच आहे मग त्याच्या तो अँगल जोडायचा मग इट शेड दे आर द मायनिंग हॅड लेड टू लाँग टर्म सेडिमेंट चेंजेस अँड रिड्यूस द पॉप्युलेशन ऑफ मेनी ऑफ द लार्जर ऑरगॅनिझम्स लिव्हिंग देअर मग त्याच्यानंतर वाला द फाइंडिंग काय मिळालेलं आहे त्या अभ्यासामधून मग हॅव कम टू टाइम हेन देअर हॅज बिन ग्रोईंग डिमांड फॉर एस्टॅब्लिशिंग मग हे त्याची डिमांड वाढते वगैरे ते आणि मग इनफॅक्ट बघा आता हे इनफॅक्ट या सगळ्यांचा परिणाम म्हणून बघा शेवटचं वाक्य अशा शब्दांनी असण्याची शक्यता आहे फॉरएवर नावाचा एक शब्द आपण बघितला लास्ट वीक इन फॅक्ट या सगळ्यांचा परिणाम म्हणून मग त्यावर एक बैठक अटेंड झालेली आहे आणि त्यामध्ये डिस्कशन वगैरे होत आहे त्यांनी शेवट होतो बघा चार नंबर सुद्धा तुम्हाला हळूहळू बघा आपोआप तर काही आपण म्हणजे आपोआप तुम्हाला काहीच येणार नाही तकोणलाच काही येणार नाही जसं तुम्ही मॅक्झिमम पॅराजेंबल सोडवत जाल थोडं थोडं कळू द्या जसं सोडवत ना तसं तुम्हाला आयडिया देत जाईल अरे याचं उत्तर असं निघतं बरं सुरुवातीला तुम्हाला नाही कळणार ते पण हळूहळू कळायला लागेल लक्षात घ्या रीड द गिव्हन सिच्युएशन अँड सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ईडीएम दॅट बेस्ट कम्प्लेट्स ऑर डिस्क्राईब दिच्युएशन डेविड वाज अबाउट टू सेंड अँड एव्री ईमेल टू हिज बॉस आफ्टर अ स्ट्रेसफुल डे बट देन ही पॉज टूक अ डीप ब्रेथ अँड डिसाइडेड टू रिस्पॉन्ड कामली द नेक्स्ट मॉर्निंग बघा आता या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे की मोस्ट ऍप्रोप्रिएट ईडीएम काही आहे मग त्याने त्या ठिकाणी तो मेल पाठवणार होता पण थोडासा थांबला श्वास घेतला आणि मग थोडं शांततेने नेक्स्ट मॉर्निंगमध्ये आपण बाबा काय बोलायचं बो असलो ते बोलू असं त्याने ठरवलं मग याला काय म्हणणार तुम्ही ॲड फ्युअल टू द फायर क्रायओवर स्पिल्ट मिल्क आ, स्लीप ऑन इट बाईट द बुलेट म्हणजे थोडंसं शांतता घेतोय येतो थोडी शांती घेणे दमानं घेऊ धीरानं घेऊ स्लीप ऑन इट स्लीप ऑन इट ही इडियम या ठिकाणी वापरली जाईल स्लीप ऑन इट शांतपणे झोपी गेला तो स्लीप ऑन इट तो विषय त्याने थोडासा शांततेने घेतला सिलेक्ट द ऑप्शन दॅट कॅन बी यूज ॲज अ वन वर्ड सब्स्टिट्यूट फॉर द गिव्हन ग्रुप ऑफ वर्ड्स द यूज ऑफ अ माइल्ड इनडायरेक्ट ऑर टर्म इन प्लेस ऑफ अ हार्श ब्लंट ऑर ऑफेन्सिव्ह वन बघा सर्क्युम लोक लोक्युशन लायटस इफेमिझम आणि टॉटोलॉजी तुम्हाला वन वर्ड विचारला आहे द यूज ऑफ अ माइल्ड इनडायरेक्ट और व्हॅग्यू टर्म इन प्लेस ऑफ हार्श ब्लंट अँड ऑफेन शिवन म्हणजे एखाद्याचं अपमानास्पद एखाद्याला वागवणं वगैरे असं जे म्हणतो ना आपण तशा पद्धतीचं वर्तन असेल तर त्याला आम्ही काय म्हणतो इफे मिझम इफे मिझम हा शब्द या ठिकाणी आहे लक्षात घ्या म्हणजे इथे गोष्ट काय माहिती का द यूज अ माइल्ड इनडायरेक्ट अँड व्हॅग्यू टर्म ओके इन प्लेस ऑफ हार्श ब्लंट अँड ऑफेन शिवन म्हणजे एखादी कठोर गोष्ट तुम्हाला सांगायची पण ते तुम्ही साध्या शब्दात सांगतायत म्हणजे आपण त्याला म्हणूया अप्रिय गोष्ट जी आहे ना ती सौम्य शब्दात सांगण्याला या ठिकाणी हा शब्द प्रयोग वापरला जातो ओके लक्षात घ्या अप्रि युफम हा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो म्हणजे गोडीत सांगतोय आपण पण कटू सत्य आहे असं एंटोनिम तुम्हाला आयडेंटीफाय द मोस्ट अप्रोप्रिएट अँटॉनीम ऑफ द गिव्हन वर्ड इन द फॉलोइंग सेंटेन्स अँटॉनीम तुम्हाला या ठिकाणी विचारला आहे इज नोन फॉर हर जनरस कंट्रीब्युशन टू चॅरिटी हर सिस्टर इज क्वाईट सेल्फिश जनरस नो सी इज नो फॉर हर जनरस कॉन्ट्रीब्युशन जनरस चॅरिटेबल काइंड सेल्फीस हंबल आता तुम्हाला विरुद्धार्थ विचारला जनरसचा जनरस म्हणजे उदारमत्वादे पण इथे मग स्वार्थी येणार आहे तो सेल्फीस असणार आहे स्वार्थीला सेल्फीस हा शब्द आहे पुढे जातो आपण सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट इडियम टू फिल इन द ब्लँक बघा इंटरेस्टिंग आहे महत्वाचं आहे उत्तर द्यावं लागेल सिलेक्ट द मोस्ट अप्रोप्रिएट ईडीएम म्हटलेलं आहे फेसिंग अ क्रिटिकल डिसिजन ॲट वर्क यू मिली पॉझ टू कन्सिडर ऑल पॉसिबल आउटकम्स बिफोर ऍक्टिंग सी न्यू दॅट हेड हॅज द अर्ली बर्ड कॅचे दन शू टू बिफोर वन लिवस यू काँट हॅव युअर केक अँड इट इट टू टू हेड्स आर बेटर दॅन वन फेसिंग अ क्रिटिकल डिसिजन ॲट वर्क बघा क्रिटिकल डिसिजन ती त्या ठिकाणी फेस करत होती पण तिने पॉझ घेतलाय टू कन्सिडर ऑल पॉसिबल आउटकम्स बिफोर ऍक्टिंग सी न्यू दॅट म्हणजे एखाद्या गोष्टीवर रिॲक्ट करण्याआधी ती शांततेने घेते त्यासाठी तुम्ही काय वापरणार कोणती इडियम वापरणार असा हा प्रश्न आहे वन शूड टू बिफोर वन लिप्स वन शूड टू बिफोर वन लिप्स ही या ठिकाणी वापरली जाई बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे रीड द पॅ पॅराग्राफ गिव्हन बिलो अँड आन्सर द क्वेश्चन दॅट फॉलोज प्यारा दिला आहे आणि त्यानुसार तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं बघा आधी प्यारा वाचा Professor Langley was known for his overwhelming obsession with major, minor details in academic discussions. He often derailed a lecture by fixating on obscure grammatical rules or trivial historical dates, much to be frustra frustration on his students. While his knowledge was uh, undeniably vast, his inability to focus on broader concepts made his teaching tedious. his colleagues often describe him as a person who is excessively concerned with formal rules and minor details especially in learning rather than someone who encourages intellectual exploration आणि आता याचावर प्रश्न आहे तो आपल्याला सोडवायचा आहे बघा प्रश्न काय विचारलेला आहे what is the correct one word substitution to describe professor langley based on the paragraph आपण पॅराग्राफ वाचल्यानंतर प्रोफेसर बद्दल तुम्हाला काय वाटतंय सु प्रोफेसर कसे आहेत सोपिस्ट आहेत पेडंट आहेत डॉक्टर आहेत की एरुडाईट आहेत आता तुम्ही थोडंसं वरती जर वाचलं असेल तर तुम्हाला कळेल की त्यांचं ते टीडीएस वगैरे गोष्टी शिकवण्याबद्दलच्या त्या सगळ्यांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे आणि मग त्यावरून तुम्हाला या ठिकाणी योग्य उत्तर द्यावं लागतं बघा या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्यांनी काय म्हटलंय बघा त्यांचे जे कलिग्स आहेत ते त्यांचं वर्णन कसं करतात की हे खूप रूल्स आणि मायनर डिटेल जे आहेत म्हणजे एखादा आपलं स्वतः मी खूप हुशार आहे बाबा असं दाखवणारा व्यक्ती जो असतो ना त्या तसा हा व्यक्ती आहे प्रोफेसर अ पर्सन विथ एक्सेसिव्हली कन्सर्न विथ मायनर डिटेल्स अँड रूल्स ऑर विथ डिस्प्लेंग अकॅडमिक लर्निंग त्यासाठी हा शब्द प्रयोग वापरला जातो आणि तो पेडंट आहे पेडंट हा त्यासाठी वनवड येणार आहे की स्वतःला खूप हुशार समजणे वगैरे तशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्याचं वर्तन पुढे बघा दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारतात कोणत्या राज्याचा भुईमूग उत्पादन जे आहे त्याच्यामध्ये वाटा सर्वाधिक होता प्रश्न इंटरेस्टिंग आहे आता भुईमुग उत्पादन देशामध्ये दे सर्वाधिक वाटा असलेलं राज्य तुम्हाला विचारलं आहे आणि ते बिहार मध्य प्रदेश पंजाब गुजरात ते गुजरात हे राज्य या ठिकाणी आहे पुढे जातोय मी विथ ऑफ द फॉलोइंग कमांड्स यूज टू ओपन सिस्टम कॉन्फिग्रेशन सेटिंग्स इन विंडोज इलेवन ओएस सिस्टीम कन्फिग्रेशन सेटिंग्ज ओपन करण्यासाठी कोणती कमांड आम्ही वापरतो विंडोज इलेव्हन ओ एसमध्ये यूज द कीबोर्ड शॉर्टकट कंट्रोल आर टाईप सिस्टीम सेटिंग्स अँड प्रेस एंटर यूज द कीबोर्ड शॉर्टकट विंडोज की प्लस आर टाईप एम एस कनग अँड प्रे यूज द कीबोर्ड शॉर्टकट अल्ट प्लस एस यूज द कीबोर्ड शॉर्टकट अल्ट प्लस आर अँड प्रेस एंटर दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हो आहे तुम्हाला काय वापरावं लागेल यूज द कीबोर्ड शॉर्टकट विंडोज की प्लस आर टाइप एम एस कॉन्फिक इथे तुमचं दोन नंबरचं उत्तर आलं पाहिजे पुढे जातोय मी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले आता मूलभूत कर्तव्याचं ते घटनादृष्टी तुम्हाला माहितच पाहिजे प्रत्येकाला माहित पाहिजे कधीची दोन हजार दोन पंच्याऐंशी शहात्तर अठ्याहत्तर तीन नंबरचा प्रश्न आहे बेचाळीसावी संविधानिक सुधारणा अधिनियम एकोणीशे शहात्तर या ठिकाणी तुमच्या समोर तिथेही पहिले अकरा कर्तव्य तरी ऍड झाली नंतरचे एक जे आहे ते पुढे दोन हजार दोन मध्ये शहाऐंशी बी दुरुस्ती होती एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्याच्या कोणत्या कलमानुसार वंशवळीनुसार नागरिकत्व मिळवणे शक्य आहे वंश आणि नागरिकत्व भेटतं कलम कोणतं आहे कलम सहा चार सात पाच पंचावन्नचा नागरिकत्व कायदा त्याचा कलम विचारलं ठीक आहे आपल्या राज्यघटनेचा कलम नाहीये कलम पाच ते अकरा मधलं प्रश्न काय येतो लक्षात घ्या प्रश्न काय येत आहे त्यावर लक्ष द्यावं लागेल त्या पद्धतीने अभ्यास तुम्हाला करावा लागेल चार कलम चार या ठिकाणी होत झेलम नदी कोणत्या नदीची उपनदी आहे झेलम गोदावरी सिंधू ब्रह्मपुत्रा गंगा मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलं नवीन विद्यार्थी त्यांनी लिहून घ्या चिलम सबिरा चिलम आणि एक क्रमाने कसं सांगतो सतलज बियास रावी या तीन नद्या चिनाब आणि झेलम या पाच नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत हे क्रमाने एकदा मी आप बघा तुम्हाला कळेल क्रम कुणी इकडे उत्तर इकडून दक्षिण इकडे दक्षिण उत्तरे इकडे मला ती सांगाय की पूर्व पश्चिम कसा आहे पाच नंबरचा प्रश्न आहे सिंधूच्या उपनद्या आहे हे पंजाब नाव आहे ना या पाच नद्यांवरून पडलेलं आहे पंजाब प्रांत जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना अधियम दोन हजार एकोणीसच्या परिणामी किती के केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले जम्मू काश्मीरची पुनर्रचना केल्यानंतर सहा नंबरचा प्रश्न होता सरळ या ठिकाणी दोन केंद्रशासित प्रदेश यानुसार तयार झाले आहेत एक लडाख नावाचा सुद्धा त्या ठिकाणी प्रदेश युनियन टेरिटरी आपण बघतोय पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बघा कृपणता कृपणता तुरळकपणा धटिंगण दुराग्रह दातृत्व कृपणता म्हणजे काय कृपण कृपण म्हणजे कंजूसपणा पण त्याचा विरुद्धार्थी जो आहे ना तो येतो दातृत्व पुढे आभरण या शब्दाचा योग्य अर्थ आभरण म्हणजे काय उपोषण भांडण आभूषण चिंतन दोन नंबरचा प्रश्न आहे आभरण म्हणजे आभूषण अलंकार वाग्देवी शब्दा शब्दा वाग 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 शब्दा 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 या शब्दाचा समानार्थी शब्द बघा वाग्देवी गण देवांगना वनदेवी भारती वाग्देवी वाग्देवी म्हणजे भारती हे समानार्थी शब्द लिहून घ्या विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या खप्पा गोशवारा विस्तार खुश गाळीव मुख दुर्बळ गप्पीदासरसगड किती भारी शब्द आहेत म्हणजे नवीन शब्द मला तरी या ठिकाणी शिकायला भेटत आहे <coughs> काय जोडी योग्य खप्पा म्हणजे खुश होणे एखाद्यावर खप्पा होणे खुश होणे विस्तार विस्तार विरुद्धार्थी नाही खप्पा होणे म्हणजे जे खप्पा मरती होणे एखाद्यावर नाराज होणे त्याला खप्पा म्हणतो आम्ही आणि खुश होणे त्याचा विरोधार्थी विस्तार करणे गोशवारा शॉर्टकट काहीतरी मिळवणे एखादं का गाळणे एखादी सरसकट आपण काही गोष्टी करतो आणि काही गाळून धरतो विरुद्धार्थी गप्पीदास मूर्ख दुर्बल असं दे आहे विरुद्धार्थी शब्द लिहून घ्या विद्यार्थी नवीन आहे ज्यांना माहित नाही नाही हे मला माहिती आहे अरे मी दहा वर्षापासून तयारी करतोय दहा नाही दोन हजार बाराला मी ग्रामशोक झालो होतो म्हणजे दोन हजार बाराच्या आधी दोन हजार दहा पासून मी तयारी करतोय डी एड वगैरे माझं तेव्हा झालं तिथून मी अभ्यास करतोय आता दोन हजार पंचवीस सव्वीस आहे मला वाटतं पंचवीस आहे पंधरा वर्ष झाले मी आतापर्यंत हे शब्द विरुद्धार्थी बघितलेलेच नाही खरं सांगतो मला जे प्रामाणिक आहे ते सांगतोय म्हणजे माझा आता पंधरा वर्षाचा जानूर। अनुभव आहे शिकवण्याचा शिकण्याचा हे लिहत चालला हे वाचत हे आपल्या मित्रांशी डिस्कस करत चालाय नवीन शब्द म्हणजे ओंगळचा विरुद्धार्थी शब्द कोणता अमंगळ नीटस शालीन सोवळा बघा ओंगळ आपण ना ओंगळवाना काय ओंगळण राहतोस गोंगलचा विरुद्धार्थी आहे नीट नीट हा नीट खरा म्हणजे इंग्लिशमध्ये सुद्धा नीट शब्द आहे तसाच आरोहणचा विरुद्धार्थी शब्द आरोहण ध्वजा आरोहण म्हणतो आपण आरोहण आमंत्रण आगंतुक आगमन अवरोहण हन। आरोहणचा विरुद्धार्थी शब्द आहे अवरोहण काय आरोहण अवरोहण अभ्यास करता ऍप आहे ची नवीन बॅच आपण चालू केली आहे अग्निपंच पंख ब्याच बॅच आहे काही याचे तुम्हाला मी तांत्रिकचे सुद्धा नोट्स त्या ठिकाणी आता दिले आहे तांत्रिकचे पी आय क्यू देतोय आणि मराठी इंग्लिश जी के हे तर परफेक्ट या ठिकाणी आपण घेतोय ते तुम्हाला परफेक्ट करायचंच आहे कॉम्प्रिहेन्शनचा पुन्हा एक पॅसेज दिला आहे बघा आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर पॅसेज आहे आणि याच्यावर आता प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत काय म्हटलंय बघा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हॅज एमर्ज हॅज अ ट्रान्स फॉर्मेटिव्ह फोर्स रिशेपिंग इंडस्ट्रीज अँड रिव्हॉल्युशनरीज डेली लाईफ AI powered systems have become indispensable in various fields such as healthcare, education, business, and entertainment. By analyzing vast amounts of data uh, and automating complex tasks, AI significantly enhances efficiency and decision making. Machine learning, a subset of AI, enables uh, computers to learn from experience, adapt to new inputs, and improve their performance without exploiting programming. One of AI's most powerful effects uh, is on the job market. While automation increases productivity and reduces human efforts, it raises concerns about job displacement. Many uh, routine and uh, repetitive tasks that were once handled by humans are now performed by intelligent machines requiring workers to acquire new skills to stay relevant in the workforce. हाऊ येवर आय आल्सो क्रिएट्स न्यू करिअर ऑपॉर्च्युनिटीज इन फील्ड्स लाईक डाटा सायन्स सायबर सिक्युरिटीआय इथिक्स अँड रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन डिस्पाईट इट्स मेनी ऍडव्हांटेजेस इ आय प्रेजंट इथिकल अँड सिक्युरिटी चॅलेंजेस बाय असन एलिझम्स थ्री टू डाटा प्रायवसी अँड द पोटेन्शियल मिसयूज ऑफ इ आय इन सर्वेलन्स वारफेअर अँड मिस इन्फॉर्मेशन कॅम्पेन्स आर ग्रोइंग कन्सर्न म्हणजे तोटे सांगितलेले आहेत पुढे एक्सपर्ट्स ऍडवोकेट फॉर रिस्पॉन्सिबल ए आय यू हॉल सोसायटीज मस्ट बॅलेन्स टेक्नॉलॉजिकल प्रोग्रेस विथ एथिकल रिस्पॉन्सिबिलिटी गव्हर्नमेंट बिझनेसेस अँड इंडिव्हिज्युअल्स मस्ट वर्क टुगेदर टू रेग्युलेट ए आय अँड एन्श्युअर दॅट इट्स बेनिफिट फोर वेट इट्स रिस्क याचे फायदे तोटे आणि बऱ्याच गोष्टी ते डिस्कस केले आहेत आणि आपलं आता बघायचं आहे यावर जे प्रश्न आहेत ते व्हॉट इज द मोस्ट सुटेबल टायटल फॉर द पॅसेज हा पॅसेज कशा संदर्भात आहे अँड जॉब लॉसेस द हिस्ट्री ऑफ कंप्युटर्स द डेंजर्स ऑफ ए आय द राईज ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय वाटतंय तुम्हाला द राईज ऑफ आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात हा टॉपिक आहे त्याचा जो उदय होतोय ना त्याबद्दल मुख्यत्वे चर्चा आहे पुढचा प्रश्न आहे विच ऑफ द फॉलोइंग इज अ फॅक्ट स्टेटेड इन दॅसेस कोणती फॅक्ट यांनी सांगितलेली आहे कोणतं वास्तव सांगितलं आहे नो इथिकल चॅलेंजेस ओनली युजफुल इन एंटरटेनमेंट इम्प्रूव्ह इपेशियन्स बाय ऑटोमेटिंग टास्क विल कम्प्लिटली रिप्लेस ऑल ह्युमन जॉब्स आता इथे ऑल ह्युमन जॉब्स तर नाही होऊ शकत नो चॅलेंजेस असंही नाही होऊ शकत ओनली एंटरप्र ट्रेडमेंट असंही नाही होऊ शकत यह आग आग यह है, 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 या इम्प्रूव्ह इफिशियन्स बाय ऑटोमेटिंग टास्क हे उत्तर या ठिकाणी आपल्याला द्यावं लागेल पुढे आहे पुढचा प्रश्न व्हॉट इज द टोन ऑफ पॅसेस पॅसेसचा टोन काय म्हणजे काय दर्शवतो या पॅसेस न्यूट्रल अँड इन्फॉर्मेटिव्ह आहे ऑप्टिमिस्टिक आहे सार्कॅस्टिक आहे फिअरफुल न्यूट्रल याच्यामध्ये फायदे तोटे दोन्ही सांगितलेले एका बाजूने वळलेला झुकलेला पुढे पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे इन्फरन्स कॅन बी ड्रॉ म्हणजे निष्कर्ष काय काढणार तुम्ही विल विल नेवर इम्पॅक्ट एम्प्लॉयमेंट फंक्शन एनी काढणारिली शूड बी रेग्युलेटेड टू एन्श्युअर रिस्पॉन्सिबल यूज इंटरेस्टिंग आहे बघा एम्प्लॉयमेंटवर इम्पॅक्ट करणार नाही असं तर आम्ही म्हणू शकत नाही सिक्युरिटी रिस्क नाही असंही म्हणू शकत नाही पूर्णपणे स्टॉप केलं पाहिजे असंही म्हणू शकत नाही AI should be regulated to ensure responsible use. ये तो वापर के लाभ आएगी। What is the central theme of the batches? आशीष प्रश्न ये आता है। सब लोग theme, inference, title, interesting है है? AI role in education alone, the decline of human intelligence due to AI, how AI will dominate on the world, the benefits and challenges of AI in society। ये जी थीम जी है ना, ये जो benefits का आया है, यानी challenges त्याच्या संदर्भात या ठिकाणी या मध्ये चर्चा आहे पुढचा प्रश्न आहे द टीचर टोल हिम दॅट इट्स नेवर टू लेट टू मेट प्रोहोप तुम्हाला त्याचा मिनिंग सांगायचं इट्स नेवर टू लेट टू मेट काय अर्थ होतो याचा इट इज नेवर टू लेट टू एक्सेप्ट द रियालिटी टू कंट्रोल वन्स इमोशन टू करेक्ट वन्स मिस्टेक टू लेट टू एस्केप युअर फेट सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे इट इज नेवर टू लेट टू करेक्ट वन्स मिस्टेक म्हणजे आपल्या स्वतःच्या चुका आपण कधी कबूल करू शकतो त्या लेट झालेलं नसतं अठराशे सत्तावन्नचा उठाव महत्वाचा होता कारण काय ते फक्त उत्तर भारतापुरते ब्रिटिश राजवटीपासून तात्काळ स्वातंत्र्य ज्यामुळे मिळाले ब्रिटिश राजवटीविरुद्धचा तो पहिला मोठा बंड होता सैन्यांच्या सिपायापुरतं ते होत नाही तो पहिलं मोठं बंड म्हणून त्याच्याकडे आपण बघतो अठराशे सत्तावन्नचा उठाव इंटरेस्टिंग की महत्वाचा आहे खालीपैकी कोणतं राज्य आहे ग्रेट इंडियन्स प्लेन्सचा भाग नाही पंजाब बिहार गुजरात यूपी ग्रेट इंडियन प्लेन्स म्हणजे जे भारतीय पठार म्हणतो आपण त्याचा भाग कोणतं राज्य नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि त्यामध्ये पंजाब बिहार उत्तर प्रदेश गुजरात नाही आहे त्यामध्ये प्लेन्स म्हटलेला आहे मैदान म्हणूया मैदान माफी असं मैदान त्याचा तो भाग नाही पुढचा प्रश्न आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रणेंद्र भानू मजुमदार यांना कोणता पुरस्कार मिळाला आता बघा चालू घडामोडीचा प्रश्न तुमच्या समोर आहे उत्तर द्यावं लागेल यांना पद्मश्री पुरस्कार भेटला होता पद्मश्री पद्मभूषण पद्मभूषण तुम्हाला तिन्हीवर लक्ष द्यायचं आहे विच ऑफ द बॉल्यंग स्टेटमेंट रिकॉर्डिंग रिगार्डिंग एन्ट्रॉपी इज ट्रू बघा एन्ट्रॉपी संदर्भात कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे इज अ मेजर्स ऑफ द टोटल एनर्जी ऑफ सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट इन ऑल न्यूट्रल प्रोसेस विच आर इर एन्ट्रॉपी ऑलवेज डिक्रीजीज इन स्पॉन्टेनियस प्रोसेस एन्ट्रॉपी इनक्रीजेस फॉर रिव्हर्सिबल प्रोसेस इन अँड आयसोलेटेड सिस्टम काय बरोबर आहे असं विचारणार जे एन्ट्रॉपी आहे इनक्रिजेस फॉर ऑल इर रिव्हर्सिबल प्रोसेस इन अन आयसोलेटेड सिस्टीम चौथं विधान बरोबर आहे सोदीची चळवळ कधी सुरू झाली पाच नंबरचा प्रश्न आहे तुम्हाला फक्त वर्ष माहित असेल तरी जमतं एकोणीसशे पाच ला सुरु झाली होती सात ऑगस्ट ही तारीख आहे ऑगस्ट या आपण पाच मध्ये ऑक्टोबर सुद्धा आहे जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र स्टुडंट स्टायपेंड योजना आहे बारावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मासिक आर्थिक मदत भेटणार आहे किती जानेवारी पंचवीस पर्यंतचा डाटा नंतर त्याच्यात बदल होऊ शकतात सहा हजार रुपये एवढी मदत त्या ठिकाणी सरकारने जाहीर केली होती आणि पुढे होतं कोणत्या पंचवर्षी योजनेमध्ये राजकोषीय जबाबदारी अर्थसंकल्प व्यवस्थापन अधिनियम लागू करण्यात आला एफ एम ऍक्ट असा आपण त्याला म्हणत असतो तो कोणत्या पंचवर्षी योजने झाला होता नव्यानव्या अकराव्या अठराव्या आठव्या बाकी असं तर ती दहावी योजना जी होती ना तिच्यामध्ये तो त्या ठिकाणी अधिनियम लागू करण्यात आला होता कधीचा होता होतो दोन हजार दोनचा की कधीचा मला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचा आहे बघा एक पॅसेज दिला आहे मराठीमध्ये त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आता मराठी आपल्याला आणखी सोपं वाटतं साखरेत सर्वात अधिक कॅलरीज असतात म्हणून प्रथम बिन साखरेचा चहा सुरू केला पहिल्या दिवशी विशेष फरकही वाटला नाही घरात साखरबंदी जाहीर केली मला सारी दिवाळी तिकट मिठावर उठकायची फक्त ताकीद दिली मुलांसाठी म्हणून काय थोडं गोडदौडाचं करायचं ते कर एवढी सवलत ठेवली पहिल्या दिवशीच मला फरक जाणवायला लागला भात अजिबात वर्जे करणे अवघड होतं परंतु फक्त पहिला भात आणि ताकभात ठेवून मधला भात वर्ज्य केला नुसती उकडलेली पालेभाजी खाणी कसं जमणार हा विचार किती पोकळ होता याचा अनुभव ती खाल्ल्यावर आला आणि नेहमीच्या भाजी ती निराळे काय करते याचा अजूनही अंदाज आला नाही पहिला दिवाळी सुरळीत गेला आणि दुसऱ्या दिवशी व्रतभंगाचा प्रसंग आला पहिल्या दिवशी निम्म्याहून आधी कचेरीला माझ्या वजन घटनेच्या व्रताची वार्ता गेली होती परंतु दुसऱ्या दिवशी आमच्या अण्णा नाडगावला प्रमोशन मिळाल्याची वार्ता आली आणि त्यांनी साऱ्या शिक्षणाला पार पिंटली अँडी आचार्याने तर माझ्या डायटवर सूर घ्यायचा असे ठरवून पदार्थ केले होते बरे न खावे तर अण्णा नाडगौडाला वाईट वाटणार बिचारा सहा वर्षांनी एफिशियनसी बारच्या जाळ्यातून बाहेर पडला होता आचार्याने मिठाईत साखर न घालता साखरेत मिठाई घालून आणली होती बघा इंटरेस्टिंग आता अण्णा नाडगौडाने पार्टी देण्याचं कारण काय होतं बघा किती सोपा प्रश्न आहे सरळ प्रमोशन झालं होतं सोपं हे तुम्हाला आउट ऑफच आले पाहिजेत डबल पॅसेज वाचायची पुन्हा गरज पडू नये कचेरीत कोणती बातमी पसरली वाटतंय तुम्हाला वाचावं वा याला पॅसेस अजिबात नाही वदन घटवण्याची जी वार्ता होती तीन नंबरचं प्रश्न उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे पुढचा प्रश्न आहे की लेखकाने त्याच्या पत्नीला कोणती ती दिली काय थाकीद दिली हो दिवाळी तिखट मिठावर उरकायची <laughs> ओके तरी चोला मारून चालणार नाही व्यवस्थित पुन्हा एकदा पॅसेस कडे तुम्ही नजर फिरवू शकतात कन्फ्युजन असेल मनात थोडी जरी शंका असेल कारण इथे चुकवून चालणार नाही एकानी एकानी बुवा बसला दुकानी या म्हणीचा अर्थ सांगा एका जागेसाठी अनेकांचा दावा एक जुनीने राहिले तर काही कमी पडत नाही हळूहळू एखाद्या वस्तूवर कब्जा करणे एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदारी टाकणे एका आणि भुवा बसला दुकाने चार नंबरचा प्रश्न आहे हळूहळू एखाद्या वस्तू वस्तूवर कब्जा करायचा हळूहळू पाय पसरवायचे एकानी एकानी भुवा बसला दुकाने उसने पारणे फेडणे वाक्प्रचाराचा अर्थ मदत करणे उसने घेतलेले पैसे फेडणे उसनवारी न करणे उगवणे उसने पारणे फेडणे उत्तर द्यायचंय ओके उसने पारणी फिरणे पुढे दिलेल्या चार पर्यापैकी एक करने, वर वर आ, वर वर मन ओळखा पोबरा करणे हातखंडा असणे वरवर माया उपाशी निजबया वरवर माया उपाशी निजब्या बोकांडीच बसणे म्हण कोणती आहे मनेमध्ये ना क्रियापद नसत वरवर माया उपाशी निजबया झालं उत्तर तुमचं आलं पुढे जातोय मी अभ्यास करता ॲप आहे डीएमए आर ची प्रश्न घेतोय आपण जवळपास तीस प्रश्न या ठिकाणी कव्हर केले आणि तुम्हाला याचा फायदा होणार आहे ॲप डाऊनलोड करून घ्या काही अडचण असेल तर हा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसतोय त्यावर मेसेज करा बॅचला प्रवेश घेतल्यावर सुद्धा इथे मेसेज करा तुम्हाला सगळ्या नोट्स भेटून जातील या ठिकाणी आपण थांबूया धन्यवाद